तर पोलीस स्टेशनमध्ये गणा पण आलता आणि गण्याचा पण व्हिडिओ चालू केला आम्ही. आणि बाय गण्या हात त्यांनी करून बोलावता, ए की गण्या इकडे येत रे. आणि पमोदा फोनवर बोलालता आमचा, कसलं पोच द्यायलाय. सगळी मंडळी इथं चालती, बाकीची सगळी मंडळी आपली जेवायला बसलेली आणि त्यांचं पण थोडं शूटिंग करायचं होतं आपल्याला आणि शूटिंग त्यांनी करून झालं. आपलं पण पाहिजे म्हणताना आम्ही पण गेलो आणि गरजा बघा की आपलं मोबाईलचं कसं चॅटिंग करायला. हे सगळी मंडळी आमच्या वाटेमध्ये एवढी लाईन मोठी होती. लेडीजांच्यासाठी पण स्पेशल रूम केलं होतं आणि तिथं ते लेडीज बसलेली जेवायला, त्यांचं पण शूटिंग करून घेतलं आम्ही. आणि विशेष म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये अशी व्यवस्था सगळीकडं होत नाही, फक्त पोलीस स्टेशनमध्ये तेवढीच होत्या. तर आपला एक मित्र हसालता मग आमच्याकडे बघून, त्याचं पण थोडं शूटिंग केलं. बंकापूर मॅनेजर आपले ते पण आले होते जेवायला, त्यांचं पण थोडं शूटिंग. आणि आपल्या सागरदाचं पण थोडं शूटिंग घेतलं. नंतर आपला भैया पण होता, भैयाचं पण थोडं शूटिंग घेतलं. त्यांना कोणाला माहीत नव्हतं की बाबा शूटिंग करावं म्हणून. आणि म्हटलं की नाही सगळीकडे काय विचारायचं नाही, अन्नदानसाठी अंकली प्रसिद्ध आहे. आता थोडा जवळून व्हिडिओ घेतलो मी. तर फोटो जातीन घ्याल तर जेवायला पमोदा पण घेतला, आपल्याला पण ताट भेटलं. ताट भेटल्यावर आपल्याला वाढायला चालू होतं. मस्तपैकी हुग्गी तयार झाली ती, हुग्गी घेतली, भाजी झाली आणि आपलं सर पण वाढायला थांबलेलं. तर गणातीन सगळी वाढून घेतलेली. ए नाही रे बाबा, वाटतं नाही. गणा म्हणाल तर मला हुग्गी घे, नाही म्हटलं, कारण गोड म्हटलं की त्याला पहिलाच कंटाळा. आणि आपलं सर म्हणाल तर की व्हिडिओ करायचं बंद करा आणि पहिला जेवून घे. मी म्हटलं व्हिडिओ केल्याशिवाय जेवणच जात नाही. वाढून सगळं व्यवस्थित आणि आपल्याला जेवायचं होतं आता.